शेतकरी मित्रांना नमस्कार. यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रणिल पवार तुमचं सहर्ष स्वागत करतो. आज 6 डिसेंबर 2025 रोजी आपण आलेलो आहे चाकण, तालुका खेड, जिल्हा पुणे, गाय बाजारामध्ये. तर गायांचे काय बाजारभाव आहे हे व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्याच्यानंतर नक्की लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. आणि मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केल्याच्यानंतर शेअर करायला विसरू नका. जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत चॅनलला पोहोचवण्यास आपली मदत होते. जास्तीत जास्त शेअर करा.
पुरस्कार बी भेटले त्याला याच बाजारात.
काय सांगितली किंमत?
सांगायला 60 आहे ते.
60 आहे का?
हा, दुधाला चांगली आहे.
दुधाला कशी आहे? गाभण आहे का?
हा, खाली व्हायला.
किती आहे नाही?
तिसऱ्यांदा खाली व्हायला.
तिसऱ्यांदा आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं.
घ्या, 8010695868.
नाव काय आपलं?
जंगल वाद वाळके.
दादा, काय सांगितली याची किंमत?
60,000 सांगतो.
60,000 का? गाभण आहे का?
8 दिवस टाईम आहे.
किती वेणी आहे?
तिसऱ्याने खाली होईल.
किती आहे दुधाला?
15-16.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
9822 02 39 03.
हं? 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 नाव काय आपलं?
कुलदीप नाणेकर.
अजून कोणते 30,000 आहे?
तर ती कालवड.
दुसऱ्यांदा आहे का? दुधाला कशी आहे?
तिला 15 दिवस टाईम आहे.
हां हां. काय सांगितली याची?
तिचे 65,000 सांग.
65 का? काय दूध देईन वाटतं तुम्हाला?
15-16 लिटर तीन.
15-16 ना? अजून हिची काय सांगितले?
ते 30,000 रुपये. 8 दिवस टाईम आहे.
30,000. हां हां.
4-5 येताची गाई.
4-5 का? गाभण आहे का? काय काय सांगितली किंमत? हां, दिली का? केवढ्याला दिली?
10ला दिले.
काय सांगितली किंमत?
45,000.
45 का? कधी खाली झाली आहे?
3 दिवस झाले.
दुधाला कशी आहे?
बिगर बाला 7 लिटर दूध चालू आहे. खाली कालवड आहे.
किती वेळ इथे?
दुसरं येते.
किंमत काय सांगितली म्हणले? मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
99 22 23 64 18.
पाहुणा कुठल्या गावची गाई?
ओढ ओढ ओढ.
काय सांगितली किंमत?
60,000.
दुधाला कशी आहे?
22 लिटर.
आता गाभण आहे का?
यायला दोन चौथ्या.
किती वेळ इथं नाही? चौथ्यांदा. मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
8605807443.
नाव काय आपलं?
अरुण कारभारी भंडारे, वडू.
पाहुणा कुठल्या गावची आहे?
गणपुरी.
काय सांगितली किंमत?
35. गाभण आहे.
गाभण आहे. किती महिन्याची?
6 महिने.
6 महिन्याची का? मोबाईल नंबर सांगा बरं.
8975993302.
नाव काय आपलं?
रमेश चौधरी.
पहिल्यांदाच गाभण आहे का?
नाही नाही, तिसऱ्या तुला.
तिसऱ्यांदा आहे का? दुधाला कशी आहे म्हणले?
16 पण चालते.
16.
पॅट चांगली बसते, पण पॅट चांगली, पॅट.
किती आहे फॅट?
पॅट 5 पुढे जाते.
5. दादा कुठल्या गावची आहे?
बोरदरा.
काय सांगितली किंमत?
90,000.
90. गाभण आहे का? दुधाला कशी आहे?
16 लिटर.
किती आहे तरी?
तिसऱ्या.
तिसरं आहे का? काय सोडायची किंमत म्हणले?
75ला सोडून.
मोबाईल नंबर सांगा बरं.
9763 9763 00946 आणि दुसरा 8999987186.
9763. नाव काय?
ज्ञानेश्वर पडवळ.
आज कमी होते का? काय गेले?
दिल्या काय?
काय सांगितली याची किंमत?
ती सांगायला 60,000 रुपये.
दुधाला कशी आहे?
पहिल्या वेळात 14-15 लिटर पिळलं.
आता गाभण आहे का?
हा.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
7276212707.
नाव काय आपलं?
ओंकार मेदनकर.
आज काय सगळाच बाजार शांत आहे. शेठ, काय सांगितली किंमत?
किंमत तिथं 25,000.
25. कधी खाली झाली आहे?
परवा दिवशी झाली.
दुधाला कशी आहे? किती नाही?
पहिलं रुपये ना.
पहिला रुची का? तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं.
9011392083. ते दिली. घेतली का नाही काय? आपल्याला दिली का? चॉकलेट होती काय तुम्हाला? काळी दिली.
दादा, थोडे पुढे घ्या बरं. गाभण आहे का काय? किती इथं नाही?
तिसऱ्या त्याच्या.
तिसऱ्यांदा आहे का? दुधाला कशी आहे?
दुधाला 13-14 लिटर दूध आहे. 3 महिन्याची तपासून द्यायची आता.
काय सांगितली किंमत?
30 सांगायची, 30 सांगायची.
सांगायला 30 आहे का? दुधाला कशी आहे?
शांत आहे.
किती आहे दूध?
आता 6 लिटर आहे तिला.
मोबाईल नंबर सांगा बरं.
939325283597.
नाव काय?
संग्राम.
गाव कोणतं?
सांगवी मावळ.
दाताला कशी आहे? दाताला कशी आहे?
दाताला अहो तिसरं येत आहे तिचं.
बस बस. दादा, कुठल्या गावचे? काय सांगितलं गायची किंमत?
25.
25. गाभण आहे का?
पारटे.
पार्टी आहे का? किती आहे दूध?
8-9 लिटर दूध.
मोबाईल नंबर सांगा बरं.
9552657432.
हिची काय सांगितली? गाभण आहे का ही पण? दूध कसं आहे? किती वेळ इथं नाही होती?
आता ती चौथ्यांदा आहे.
चौथ्यांदा आहे का? भावना कुठल्या गावची आहे?
खेडचे खेड.
खेड. काय सांगितली किंमत?
45,000 रुपये.
किती?
45.
गाभण आहे?
यायला आहे.
यायला आहे का? किती दिवस बाकी आहे?
8 दिवस.
किती वेळ इथं नाही? तिसऱ्यांदा आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं.
88 88 88 88 42 15 25.
नाव काय आपलं?
देशमुख.